श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रत वैकल्य केले जातात आणि आता या महिन्याची समाप्ती देखील होणार आहे. आपल्याकडे फक्त आता शेवटचा एक दिवस शिल्लक राहिलेला आहे, तो म्हणजे श्रावण अमावस्याचा. यंदा श्रावण अमावस्या जी आहे तर ती 22 ऑगस्टला सुरू होणार आहे सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी आणि त्यानंतर शनिवारी 23 ऑगस्टला अमावस्या तिथीची समाप्ती ही 11 वाजून 36 मिनिटांनी होणार आहे. अशा स्थितीत आपल्याला पिठोरी अमावस्या ही शुक्रवारी साजरी करायची आहे आणि शनी अमावस्या ही शनिवारी साजरी करायची आहे. अमावस्या तिथी ही सर्वात श्रेष्ठ आणि सर्वात पवित्र तिथी मानली जाते. या तिथीवरती धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण काही प्रभावी असे उपाय देखील करू शकतो. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा, तर त्या तुमच्या पूर्ण होतील. घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या धार्मिक श्रद्धेनुसार अमावस्येला केलेले उपाय हे जीवनात शांती, धनप्राप्ती आणि मनोकामनांची पूर्तता घडवून आणत असतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने इंद्रदेवाच्या पत्नीला पिठोरी अमावस्येची कथा सांगितलेली होती. त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्यास बलवान आणि बुद्धिवान संतान प्राप्ती देखील होत असते. त्यासोबतच अन्न वस्त्रदान करणे देखील या दिवशी खूप शुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी झाडाखाली म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा, त्याची प्रदक्षिणा घालावी, यामुळे घरामध्ये शांती नांदते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी घरामध्ये अजून काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. कुशा जर या दिवशी घरामध्ये आणली तर यामुळे नकारात्मकता दूर होते, धनप्राप्तीचा योग वाढतो. मात्र कुशा तोडताना पान तुटू नयेत आणि शस्त्र व लोखंडी वस्तूने तोडू नयेत याची आपल्याला दक्षता घ्यायची असते. पितरांच्या नावाने ब्राह्मणांना भोजन घालून नंतर भगवान शंकरांची पूजा केल्यास आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. या दिवशी गंगा स्नान केल्याने विशेष पुण्य मिळते. शक्य नसल्यास आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून स्नान करावे. त्यानंतर पांढरे वस्त्र परिधान करून पितृतर्पण करावे. या दिवशी कुशाच्या आसनावर बसून शिवमंत्रांचा जप करावा. श्रद्धेने केलेला हा जप शरीरातील रोग दोष दूर करतो. कुशाच्या आसनावर बसून केलेले मंत्र जप लवकर सिद्ध होतात.
त्याचबरोबर या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील आपल्याला करायचा आहे. आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडाझुडपांचे आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात देवी देवतांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होत असतो. अमावस्या तिथीला पृथ्वी तलावरती जे शिवतत्व, विष्णू तत्व, त्याचबरोबर लक्ष्मी तत्व असतात तर ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या तत्वांमध्ये जर आपण आपल्या घरासाठी, घराच्या कल्याणासाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा जो आहे तर तो होत असतो. अमावस्या तिथीला आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि भ्रमण करत असतात. आणि त्याचबरोबर या दिवशी धनाच्या देवी लक्ष्मीचे संबंधित जर आपण हे उपाय केले तरीही त्याचे आपल्याला फायदे जे आहेत तर ते होत असतात. तर ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या आहे. या अमावस्येला विशेष महत्त्व देण्यात येतं. याला पिठोरी अमावस्या किंवा मग श्रावण अमावस्या असं देखील म्हटलं जातं. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही पिठोरी अमावस्येला देखील करू शकता. जर तुम्हाला शुक्रवारी करायचं असेल तर. आता जर तुम्हाला शुक्रवारी टाईम नसेल तर तुम्ही शनिवारी म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी देखील हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता. अगदी तुम्हाला सकाळी टाईम नसेल तर तुम्ही संध्याकाळी करा. संध्याकाळी टाईम नसेल तर ज्या वेळेमध्ये तुम्हाला टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. वारंवार आपल्याला नकारात्मक शक्तींचा जो त्रास आहे तर तो जाणवत असतो. एखादा उद्योग, व्यापार, व्यवसाय करतो आहे तर त्यामध्ये आपल्याला सतत अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. मग ह्या अडचणी कशा पद्धतीने येतात की आपला उद्योग व्यापार आहे तर तो व्यवस्थित चालत नाही. एखादं छोटंसं आपलं दुकान आहे तर ते सुद्धा आपलं व्यवस्थित चालत नाही. त्याचबरोबर घरामध्ये जी पती पत्नी असतात ना तर त्यांच्यामध्ये आपल्याला सतत भांडण, कटकट, वादविवाद होताना दिसून येतात. तुमच्यामध्ये सतत आजारपण असेल, एखादा शत्रू आहे, हा शत्रू तुमचा ओळखीचा असू शकतो किंवा अनोळखी असू शकतो. अशा शत्रूंचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर अशा तुमच्या अनेक त्रासांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या मनामध्ये अनेक इच्छा आहेत तर मग त्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची असेल तर तुमच्या त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा. तुमचं लग्न जमत नाहीये किंवा मग घरामध्ये शत्रूंचा त्रास आहे, आजारपण आहे, धन घरामध्ये येत नाहीये, मनामध्ये इतर दुसरी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही, तर अशा तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. यासाठी तुम्हाला पिठोरी अमावस्येला किंवा शनी अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे. यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते शुद्ध होत असतं. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये वाईट विचार जे आहे तर ते येत नाही. मी तुम्हाला सांगेल की आंघोळ झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करा, कारण त्या वेळेमध्ये आपलं शरीर शुद्ध झालेलं असतं, वाईट विचारही नसतात.
त्यानंतर रोजची आपल्या घरातील जी देवपूजा असते ना तर ती करून घ्यायची आहे. घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचं आहे, कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदेही आपल्याला होत असतात. त्याचबरोबर अमावस्या आहे, त्यामुळे आपल्या घराची साफसफाई व्यवस्थितपणे करा. घरातील जाळे जळमाटे असेल तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्या. त्याचबरोबर आपले पडदे असतात, कुशन्स असतात तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घ्या. फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. यामुळे घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात ना तर त्या दूर होण्यासाठी लवकर मदत होत असते. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो देखील करू शकता. सर्वांनाच माहीत आहे की श्रावण अमावस्या म्हणजे या दिवशी आपल्याला महादेवांचं पूजन तर आवर्जून करायचं आहे. त्यामुळेच आपल्याला हा उपाय जो करायचा आहे तर तो बेलाच्या जे झाड असतं तर त्या बेलाच्या पानाचा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बेलाच्या पानाचं महत्त्व हे कोणालाच वेगळं सांगायची गरज नाही. बेलाच्या झाडाची जी उत्पत्ती आहे तर ती माता पार्वतीच्या अश्रूंपासून तयार झालेली आहे. त्यामुळे हे झाड जे आहे तर ते महादेवांना अतिप्रिय आहे. या पानाचा उपयोग धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कर्जमुक्तीसाठी, मनातील इच्छापूर्तीसाठी सुद्धा आपण करू शकतो. तर तुम्हाला एक बेलाचं पान जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये या दिवशी घेऊन यायचं आहे. मग तुमच्या आजूबाजूला जर एखादं झाड असेल तर त्याचं पान तुम्ही तोडून आणू शकतात किंवा मग विकत तुम्ही आणलं तरीही चालेल. आता हे पान अगदी व्यवस्थित असावं, कुठेही तुटलेलं, फुटलेलं, खराब झालेलं असं अजिबात नको. आता हे पान आपल्याला व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. दिवा हा प्रज्वलित असावा, कारण अग्नीच्या साक्षीने केलेले उपाय हे लवकर फलदायी ठरत असतात. यानंतर आपल्याला लाल चंदन आणि पिवळं चंदन जे आहे तर ते घ्यायचं आहे. हे दोन्ही चंदन जे आहे तर ते तुम्हाला एकत्र करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक काडीक घ्यायची आहे आणि काडीच्या साहाय्याने जी बेलाच्या झाडाला तीन पानं असतात, म्हणजे बेलाच्या पानाला जी तीन पानं असतात ना, तर ती पानांवरती तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल तर ती एका शब्दामध्ये त्या लाल चंदन आणि पिवळ्या चंदनाच्या साहाय्याने लिहायची आहे. आता सपोज तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर मग तुम्ही धन, धन आणि धन असं तिन्ही पानांवरती धन, धन, धन लिहायचं आहे. शत्रू त्रास देत असेल तर शत्रू शमन, शत्रू शमन, शत्रू शमन असं लिहा. त्यानंतर जर लग्न जमत नसेल तर विवाह, विवाह, विवाह असं लिहू शकता. किंवा मग मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती, प्रगती, प्रगती अशा पद्धतीने ते लिहू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एका डब्बीमध्ये मध जे असतं तर ते घ्यायचं आहे. मध हे महादेवांना अतिप्रिय असतं, देवी लक्ष्मीला मध हे अतिप्रिय असतं. सर्वांनाच माहीतच असेल की आपण दिवाळीच्या वेळेस महादेवांना मध हे अर्पण करतो का, धनप्राप्तीसाठी मध हे महादेवांना अर्पण केलं जातं. तर मध आपल्याला घ्यायचं आहे, एका डब्बीमध्ये काढून घ्यायचं आहे. मग ती डब्बी जर चांदीची असेल तर अतिशय उत्तम, पण नसेलच चांदीची तर तुमच्याकडे जी कोणती एखादा छोटासा डब्बा असेल त्यामध्ये हे मध घ्यायचं आहे आणि हे पान जे आहे तर ते आपल्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली आहे ती इच्छा तुम्हाला परत बोलायची आहे आणि त्यानंतर दारिद्र्य दहन शिव स्तोत्रमचं एकदा तुम्हाला पठण करायचं आहे.
महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि हे पान जे आहे तर त्या मधामध्ये तुम्हाला बुडवून ठेवायचं आहे. अगदी 7 दिवसामध्ये तुम्हाला तुमची ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण होताना दिसून येईल. धन तुमच्याकडे येईल, त्याचबरोबर कर्जमुक्ती होईल. तुम्ही जी काही इच्छा बोललेली असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होताना तुम्हाला दिसून येईल. अर्थात आपल्या कष्टाला नशिबाची साथ लागत असते, पण कष्टही सुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. त्यामुळे कष्ट करा, नक्कीच तुमची ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. त्यानंतर ही डब्बी किती दिवस ठेवायची, तर ही डब्बी तुम्ही एक 7 दिवस जे आहे तर ती ठेवू शकतात किंवा मग तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्ही ठेवू शकतात. इच्छा पूर्ण झाली की नंतर तुम्हाला ही पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. देवघरामध्येच ठेवायचे आहे, काहीच हरकत नाही. त्याला रोज उघडून वगैरे बघायची सुद्धा गरज नाही, ती तसंच ठेवायचं आहे. ज्यावेळेस इच्छा तुमची पूर्ण होईल नंतर ती तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील. मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होताना दिसून येतील. त्याचबरोबर मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी येत असेल तर त्यासुद्धा दूर होईल, पैशांच्या अडचणी दूर होतील. असा हा खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.